नमस्कार मंडळी, Food and good time चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेसनचे लाडू. बेसनचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इकडे मी चण्याची डाळ रवाळ अशी चक्कीमधून दळून आणलेली आहे. इकडे मी 4 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि इथे मी साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर पिठी साखर मी इथे 2 वाट्या घेतलेल्या आहे. वेलची मी बारीक करून घेतलेली आहे आणि 1 वाटी तूप. तर आता पुन्हा एकदा आपण साहित्य पाहून घेऊया. इकडे मी 4 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, 2 वाटी पिठी साखर, इथे वेलची मी बारीक करून घेतलेली आहे आणि 1 वाटी तूप. ह्या प्रमाणात जर लाडू बनवले तर आपले लाडू एकदम परफेक्ट असे बनतील. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करून पहा. आता मी कढई गरम करून घेणार आहे. आता आपली चांगली कढई गरम करून झाली आहे. त्याच्यामध्ये आपण आता बेसन पीठ टाकून घेऊया आणि गॅस आपण मंद करून घेणार आहोत आणि मंद आचेवरच आपण बेसन भाजून घेणार आहोत. मी आता 15 ते 20 मिनिटं बेसन चांगलं भाजून घेणार आहे. अशा प्रकारे आधी आपण बेसन पीठ चांगलं भाजून घ्यायचे आणि मगच त्याच्यामध्ये तूप टाकायचे. आधी तूप टाकलं तर आपलं बेसन चांगलं भाजलं जात नाही. असं आपण पीठ चांगलं भाजून घेणार आहोत. आता आपले 15 मिनिटं झालेले आहेत, तर बघू शकता आपलं पीठ थोडं भाजत आलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तूप टाकून भाजून घेणार आहोत. तर आपण ह्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. आपण थोडं थोडं तूप टाकून भाजून घेऊयात.
आपण मंद आचेवरतीच पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर मस्त खमंग असा वास सुटलेला आहे पिठाचा आपल्या. तर अशा पद्धतीने आता अजून आपण थोडंसं तूप टाकून घेऊया. तर आपण गाठी सगळ्या फोडून घेणार आहोत. मस्त तुपामध्ये आपण पीठ भाजून घेणार आहोत. तर तूप टाकल्यामुळे आपल्या पिठाला पण बघा मस्त असा पिवळा असा रंग आलेला आहे. बघा अशा प्रकारे जर मध्ये कुठे गाठी झालेल्या असतील, गुठळ्या झालेल्या असतील तर त्या आपण काढून घेणार आहोत आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून भाजून घेणार आहोत. आत्ताच पिठाचा मस्त असा गंध सुटलेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपलं चांगलं पीठ असं भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. चांगलं तूप पण सुटले बघू शकता. तर मी आता काढून घेते. आता मी कढई खाली उतरून घेत आहे आणि 5-10 मिनिटं मी पीठ थंड करून घेणार आहे. आता आपलं पीठ थोडं थंड झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 वाटी पिठी साखर टाकून घेणार आहोत.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण वेलची पूड टाकून घेऊया. अशा पद्धतीने मस्त व्यवस्थित असं आपण पिठी साखर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्या पिठाला चांगलं तूप सुटलेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. आता 10 मिनिटं थंड करायला ठेवणार आहोत आणि नंतर लाडू वळून घेणार आहोत. आपले लाडू तयार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची Recipe नक्कीच कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.